ही रांग आहे बँकेच्या समोरची आणि बँक आहे विद्यार्थ्यांची. बघूया ही बँक कशी आहे. ही आहे आपल्या मनपा केंद्रीय आदर्श प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नारेगावची बचत बँक आहे. या ठिकाणी पाहूयात, मदत कक्ष आहे जो बँकेमध्ये आहे. या ठिकाणी खाते उघडण्यासाठीचा जो फॉर्म आहे तो वाटप होत आहे.
नियम वाचले सगळे? नियम पढ़े सब? हफ्ते में सिर्फ एक ही दिन कारोबार होगा, शनिवार को.
या ठिकाणी बचत खाते उघडण्यासाठी हे कर्मचारी बसलेले आहेत. पाहूया. या ठिकाणी बँकेचे मॅनेजर, उपमॅनेजर, बँकेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, स्टाफ या ठिकाणी बसलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचं खातं हा. या ठिकाणी विद्यार्थी पैसे जमा करत आहेत. अशा पद्धतीने बँकेमध्ये विद्यार्थी पैसे जमा करण्यासाठी, बचत खाते उघडण्यासाठी गर्दी करत आहेत.
घर पे बोला, नियम बोला घर पे.